अमरकोट भले अक्कलकोटा नाव, जेथे स्वामी राव वसतसे वसतसे. स्वामी सूत म्हणे अमरकोट गाव, शोभतसे नाव स्वामी सत्ते स्वामी सत्ते.
Shreeswamiraj Mauli.
अगदी काही दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता अक्कलकोटच्या मठातील श्री स्वामी महाराजांच्या मूळ पादुका, मूळ 12 पादुका. आणि या 12 पादुका ज्या होत्या त्याच्यामध्ये वटवृक्ष स्थानाचं काहीच उल्लेख नव्हता. आणि त्या संबंधी आपल्याला काही फोन झाले, कॉमेंट्स आले, काही आपल्या मेसेजेस आले आणि त्या ह्या सर्वांचं एकच मला विचारणं होतं की वटवृक्ष देवस्थान म्हणजे आपण अक्कलकोटला गेल्यावरती वटवृक्ष देवस्थानाचं दर्शन घेतो, तिथे स्वामी महाराजांच्या मूळ पादुका नाही आहेत का? मग हा मठ कसा उभा राहिला?
Shreeswamiraj Mauli.
स्वामी समर्थांचा वटवृक्ष देवस्थान हे अतिशय जागृत देवस्थान आहे. तिथे स्वामी महाराजांनी समाधी घेतलेली आहे. महाराजांनी देह तिथे ठेवलेला आहे आणि तिथून नंतर मग बुधवार पेठेतल्या नरसिंह बाण देवस्थानामध्ये तो देह आणलेला आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं बहुतेक वेळा जे काही वास्तव्य अक्कलकोटात होतं ते याच वटवृक्ष देवस्थानाच्या तिथे होतं, याच वटवृक्षाच्या खाली होतं. तिथे त्यांचा दरबार भरायचा, तिथे त्यांना लोक भेटायला यायची. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेनुसार स्वामी महाराजांनी त्याच्यावर कृपा केलेली आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की हे देवस्थान हे अत्यंत जागृत आहे. आता मूळ मुद्दा, स्वामी महाराजांच्या पादुका, मूळ पादुका या तिथे आहेत का, हा विषय घेऊन आज आपण हा व्हिडिओ करत आहोत. आणि भक्तगण, याच्यावरती पडलेल्या असंख्य स्वामी भक्तांचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यातील पादुकांपुरता जो काही विषय आहे तो आज आपण या व्हिडिओमध्ये हाताळणार आहोत. तेव्हा व्हिडिओ न स्किप करता बघा, अजिबात स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. हे वटवृक्ष देवस्थान म्हणजे स्वामी महाराजांचं अगदी नेहमीचं आवडतं स्थान असायचं. बहुतांश वेळा महाराज इथेच बसलेले असायचे. ज्या ज्या लोकांना स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायचं असत ही सर्व मंडळी, त्याच्यातले बहुतांश मंडळींना स्वामी महाराजांचं दर्शन याच वटवृक्ष देवस्थानाच्या खाली घडलेलं आहे. या वटवृक्ष देवस्थानात स्वामी महाराज बसलेले असताना त्यांनी असंख्य लोकांना स्वतःच्या पादुका दिलेल्या आहेत. आज त्या त्या पादुका त्यांच्याकडे प्रसादिक रूपाने तिथे त्यांच्याकडे आहेत. स्वामी महाराजांनी दिलेला अमूल्य ठेवा आज सुद्धा ते जोपासून आहेत, त्याची पूजा अर्चा करतायत. पण या वटवृक्ष देवस्थानामध्ये स्वामी महाराजांच्या मूळ पादुका आहेत का, हे जे तुम्ही सर्वांनी जो मला प्रश्न विचारलेला आहे, कारण मी अक्कलकोटच्या मठामधील 12 मूळ पादुकांमध्ये या स्थानाचा उल्लेख केला नाही. भक्त मंडळी, तुम्हाला सांगितल्यानुसार पुन्हा सांगतो मी, हे जे स्थान आहे, ही जी वास्तू आहे, ही अत्यंत सिद्ध स्थान आहे. संपूर्ण अक्कलकोट महाराजांचं सिद्ध आहे. प्रत्येक इंचा इंचावरती महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे. पण त्यातल्या ज्या स्वामी महाराजांचे जे मठ आहेत त्यात आज प्रामुख्याने आपल्याला जो दिसतो तो वटवृक्ष देवस्थान. अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन जे कोण घ्यायला येतात त्यांची झुंबड इथे उडालेली असते. मग या स्थानावरती स्वामी महाराजांच्या मूळ पादुका नाहीत का? का तुम्ही ते सांगायला विसरून गेलात? असा जो काय आपल्या मनामध्ये जो विचार आहे सर्वांच्या, त्याबद्दल सर्वप्रथम मी सांगतो की स्वामी महाराजांच्या आता सध्या स्वामी महाराजांनी वापरलेल्या अशा मूळ पादुका तिथे नाहीयेत किंवा स्वामी महाराजांनी स्पर्श करून दिलेल्या मूळ पादुका तिथे नाहीयेत. स्वामी महाराजांच्या अंगातला अंगरखा तो मात्र तिथे आहे. अगदी गर्भगृहाच्या समोर ज्योतिबा मंडपामध्ये स्वामी महाराजांची जी उभी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या उजव्या बाजूला तो आपल्याला दिसतो. पण पादुका संदर्भात जर म्हणाल तर अक्कलकोट वटवृक्ष देवस्थानामध्ये स्वामी महाराजांनी स्पर्श केलेला किंवा स्वामी महाराजांनी थेट दिलेल्या किंवा स्वामी महाराजांनी वापरलेल्या कुठच्याच पद्धतीच्या पादुका आज तिथे नाहीयेत. हे स्थान स्वामी महाराजांनी समाधी घेतलेलं स्थान आहे. महाराजांनी इथे देह ठेवला. स्वामी महाराजांनी जिथे देह ठेवला तिथे शिवपिंड स्थापण्यात आली आणि त्याच्यावरती स्वामी महाराजांचा मुखवटा घातला जातो. आज जे गर्भगृहामध्ये स्वामी महाराजांचा मुखवटा जो आपल्याला दिसतो अगदी तेच स्थान आहे जिथे स्वामी महाराजांनी समाधी घेतलेली आहे, जिथे स्वामी महाराजांनी देह ठेवलेला आहे. त्याच्यानंतर तो स्वामी महाराजांचा देह चोळप्पांच्या इच्छेनुसार या बुधवार पेठेतील नरसिंहभान देवस्थानामध्ये आणण्यात आला आणि तिथे महाराजांची समाधी बांधण्यात आली. त्यामुळे वटवृक्ष देवस्थान पुन्हा सांगतो तुम्हाला, हे अतिशय सिद्ध स्थान आहे. आता बोलूया आपण पादुकांबद्दल. भक्त म्हणजे या स्थानावरती स्वामी महाराजांचा सहवास जरी असला तरी इथे महाराजांची उठबस म्हणा किंवा महाराजांची सगळी व्यवस्था ज्योतिबा पाध्ये नावाचे स्वामी महाराजांचे भक्त सांभाळत. त्यांच्याबद्दल आपण एक व्हिडिओ केलेला आहे. महाराजांनी ज्याला देह ठेवला त्याला सुद्धा हे ज्योतिबा पाध्येच महाराजांच्या सेवेत असायचे. इथे महाराज ज्या ज्या वेळेला ब्रह्मंतीला जात असत, कुठेही जात असत, त्यावेळेला योग्य ती त्यांची सोय या वटवृक्षाच्या खाली त्यांनी व्यवस्थितरित्या सांभाळली. महाराजांना बसण्यासाठी ती खाटला, त्याच्यानंतर स्वामी महाराजांची ती झोपडी ही इतकी व्यवस्थितरित्या त्यांनी सगळी जोपासलेली की महाराज कधी येतो, कधी येत, कुठे जात, कधी जात, कधी येत, कधी महाराज अगदी अकस्मात जरी आले तरी सुद्धा त्यांची सगळी व्यवस्था चोख असायची आणि ती ठेवली जायची ज्योतिबा पाद्यांकडून. महाराजांनी देह ठेवल्यानंतर सुद्धा ज्योतिबा पाध्ये कुठेच गेले नाही. महाराजांचा देह जसं बुधवार पेठेतील नरसिंहभान देवस्थानामध्ये तिथे त्यांची समाधी बांधण्यात आली, त्यावेळेला येणाऱ्या सगळ्या स्वामी भक्तांची झुंबड या नरसिंह देवस्थानातच असे.
पण वटवृक्ष देवस्थानी सगळं जे काय सांभाळलं, सगळं व्यवस्थित ठेवलं ते या ज्योतिबा पाध्येने. भक्तगण, आता आपण येऊया स्वामी महाराजांनी देह ठेवला त्यावेळेला काय नेमकं घडलं इथे येऊया. आपल्यापैकी बहुतेक लोकांनी वाचलं असेल की महाराजांनी जेव्हा देह ठेवला तेव्हा महाराजांनी त्यांच्या काही गोष्टी, बिछाना वगैरे जो होता तो तिथल्या विहिरीत टाकला आणि काही गोष्टी ज्या होत्या त्या झाडावर बांधून ठेवण्यास सांगितल्या. महाराजांची बसायची नेहमीची जी खाटला असायची ती महाराजांनी सांगितलं ही जी खाटला आहे ही खाटला तुम्ही झाडावर बांधा आणि खाटल्यावरती जे काय होतं त्याच्या सहित त्या लोकांनी ती खाटला वरती वटवृक्षावरती ती स्वामी महाराजांच्या आज्ञेनुसार बांधली. स्वामी महाराजांकडे काही खेळणी होत्या, त्या खेळणी त्यांनी सांगितल्या बावडेकर पुराणिकांना द्यायला. हा सर्व वृत्तांत आपण महाराजांनी जो देह ठेवला त्या वेळच्या वृत्तांतामध्ये आपण सर्व काही वाचतोच आहे. मग पुढे नेमकं काय झालं? भक्त म्हणजे आपल्याला सर्वांना दादरचा मठ माहिती आहे. दादरच्या मठाचे जे संस्थापक होते, ज्यांनी तो मठाची स्थापना केली, ते बाळकृष्ण महाराज सुरतकर. हे बाळकृष्ण महाराज मूळचे सुरतचे. 1910 साली त्यांनी मुंबईला दादर येथे स्वामी समर्थ महाराजांचा मठ स्थापन केला आणि ताबडतोब 11 साली त्यांनी सुरतला सुद्धा मठ स्थापन केला. स्वामी महाराजांनी देह ठेवल्यानंतर जवळजवळ 35 वर्षांनंतरची ही घटना आहे. इसवी सन 1911 साली सुरतचा मठ नुकताच स्थापन झालेला. बाळकृष्ण महाराजांचे काही भक्त सुरतच्या मठात सुद्धा स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायला येत असत. आले का त्या बाळकृष्ण महाराजांचं सुद्धा दर्शन घेत. बाळकृष्ण महाराज त्यांना गुरु समान असायचे. त्यातले ते कोकणातले भक्त सुरतला नेहमी आपल्या कामधंद्यानिमित्त येत असत. त्या बाळकृष्ण महाराजांचे निस्सीम भक्त झाले, स्वामी महाराजांचे भक्त झाले. त्यामुळे सुरतला ज्या ज्या वेळी त्या धंद्यानिमित्त येत त्या त्यावेळेला बाळकृष्ण महाराजांचं आणि स्वामी महाराजांचं दर्शन घेतल्याखेरीज त्यांची सुरतची वारी जी आहे ती पूर्ण होत नसत. एक दिवशी या कोकणस्थ ब्राह्मण ग्रस्तांना स्वामी महाराजांचा दृष्टांत झाला. महाराजांनी त्यांना सांगितलं की तू अक्कलकोटला ये, तुझ्यासाठी पादुका आणि काही वस्तू ठेवलेल्या आहेत, तू त्या इथून घेऊन जा. भक्त म्हणजे त्या ग्रस्ताची बाळकृष्ण महाराजांच्या या भक्ताची काय अवस्था झाली असेल त्याची आपल्याला कल्पना सुद्धा करता येत नाही. अहो, प्रत्यक्ष देहधारी महाराजांनी त्यांना दृष्टांत दिलेला आणि सांगितलेला तू अक्कलकोटला ये, ते सुद्धा कधी, तर स्वामी समर्थ महाराजांनी देह ठेवल्याच्या नंतर त्यांना इतका प्रचंड आनंद झाला काय सांगू नका. त्यांनी येऊन त्या बाळकृष्ण महाराजांना सांगितलं, कारण बाळकृष्ण महाराज त्यांना गुरु समान होते. बाळकृष्ण महाराज म्हणाले तुला दृष्टांत झाले तर तू जा, नक्की जा.
आणि काय महाराज तुला देतायत ते बघ. त्यावेळेला हे ब्राह्मण ग्रस्त, आज मी मुद्दामून त्याचं नाव घेत नाही कारण त्यांच्यावरती आपल्याला एक व्हिडिओ करायचे. तर हे ब्राह्मणग्रस्त जे होते ते स्वामी महाराजांचं तिथे वटवृक्ष देवस्थानाला गेले. अर्थात आधी समाधीला गेले असतील ना, असं नाही, समाधीला त्यांना काय प्रॉपर असं रिस्पॉन्स म्हणतो की आपण प्रतिसाद मिळाला नाही. त्याच्यानंतर ते नंतर मग वटवृक्ष देवस्थानाला गेले. तेव्हा वटवृक्ष देवस्थानाची सगळी जोपासना किंवा तिथलं व्यवस्थापन हे ज्योतिबा पाध्ये सांभाळत होते. ज्योतिबा पाध्यांकडे ते गेले आणि त्यांनी जेव्हा सांगितलं की मी सुरतवरून आलेलो आहे, तेव्हा ज्योतिबा पाध्यांनी त्यांना एकच विचारलं की महाराजांचा दृष्टांत तुम्हालाच झाला होता का? भक्त म्हणजे हा असाच दृष्टांत त्यावेळेला या ज्योतिबा पाध्यांना सुद्धा झालेला. आणि ज्योतिबा पाध्यांना सांगितलेलं, मी एकाला बोलवलेलं आहे, सुरती ब्राह्मण आहे तो, तर त्याला माझ्या ज्या काय वस्तू आहेत त्या त्याला देऊन टाक. पण ज्योतिबा पाध्यांना या वस्तूंबद्दल काहीच कल्पना नव्हती. ते म्हणाले त्यांना की बाबा रे, मला पण दृष्टांत झालेला आहे, मला पण स्वामी महाराजांनी सांगितलेलं आहे, तुम्ही इथे मुक्काम करा, आज ना उद्या महाराज आपल्याला पूर्णतः व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करतील. कारण महाराजांनी तुम्हाला पण सांगितलं आणि मला पण सांगितलं, त्याच्यात महाराजांनी सांगितलं त्याच्यात पादुका सुद्धा आहेत. आता पादुका आणि महाराजांच्या वस्तू इथे काय मला तरी काय माहिती नाही कुठे आहे. मी इथे सगळं व्यवस्थापन सांभाळतो, इथे काय महाराजांनी वापरलेल्या पादुका वगैरे अशा आहेत तर मला माहिती नाही. त्यामुळे योग्यरित्या महाराज आपल्याला मार्गदर्शन करतीलच, तुम्ही इथे मुक्कामाला राहा. आणि एक दोन दिवस गेले असतील भक्त मंडळी, त्यांचं त्या वटवृक्षाकडे दर्शन जातं. त्या वटवृक्षाकडे एक मोठाली खाट बांधलेली त्यांना दिसते. ते ज्योतिबांना सांगतात की तिथे वरती काहीतरी आहे वस्तू, महाराजांनी सांगितलेले बहुतेक तीच असावी. तेव्हा ज्योतिबांना सुद्धा नवल वाटतं. पूर्वी ही वस्तू बांधलेली ते त्यांना स्मरण होतं, कारण महाराजांनी देह ठेवते वेळी या सगळ्या वस्तूंची कशी काय विल्हेवाट लावायची हे खुद्द महाराजांनी सांगितलेलं. खाटला आणि त्या खाटल्यावरच्या काही वस्तू या आत्ताच्या आता ताबडतोब उचला आणि वरती झाडावर बांधा हे महाराजांनी सांगितलेलं त्यांना स्मरण होतं. ते बोलतात हो, या वस्तू सगळ्या महाराजांच्याच आहेत, त्यामुळे आता त्याची काय अवस्था आहे मला त्याची काही कल्पना नाही, आपण त्या खाली उतरवूया. आणि महाराजांनी तुम्हाला ज्या अर्थी सांगितलंय त्या अर्थी त्याच वस्तू असतील, कारण त्या वस्तूंच्या खेरीज आपल्याकडे या वटवृक्षाच्या तिथे देवस्थानावरती काहीच नाहीये महाराजांचं. तेव्हा काही भक्त मंडळीची मदत घेऊन ती खाटला खाली उतरवली जाते आणि ती खाली उतरवताच या सगळ्या वातावरणामुळे ती जी खाटला जी होती त्या खाटला जी विणलेली ज्या तारेने ती तार पूर्णतः खराब झालेली आहे. कसं बसं ते खाली उतरवून ते पूर्णतः व्यवस्थित साफ करतात. या खाटल्यावर त्यांना दोन पादुकांची जोड मिळते, दोन पादुकांची जोड. त्याच्यानंतर त्याच्यावरती स्वामी महाराजांनी फेडून टाकलेली लंगोटी सुद्धा असते, महाराजांची टोपी असते आणि महाराजांचे काही वस्त्र असतात.
कारण आपण वाचलेलं आहे की स्वामी महाराजांनी देह ठेवते वेळी स्वतःच्या अंगावरती लंगोट सुद्धा ठेवली नाही, ती सुद्धा फेडून टाकलेली. त्या सगळ्या वस्तू त्या त्या खाटल्यावरतीच पडल्या होत्या. आणि त्याच्यानंतर काही वेळातच महाराजांनी देह ठेवला. महाराजांनी देह ठेवला त्यावेळेला जो का हाहाकार उडाला, लोकांना कसलंच काही भान नव्हतं. त्यामुळे वरती बांधलेले खाटला वगैरे सर्वजण विसरले. महाराजांना या वस्तू जर कोणाला द्यायच्या असत्या तर स्वतः दिले असतं. त्यामुळे ती खाटला सुरुवातीच्या काळामध्ये कोणाला खाली उतरवल्याची हिंमत सुद्धा झाली नाही. ती खाटला तिथेच होती. बाळकृष्ण महाराजांचे ब्राह्मण भक्त जेव्हा तिथे पोचले तेव्हा त्यांचं तिथे लक्ष गेलं. स्वामी महाराजांचीच कृपा आहे ती. आणि ते लक्ष दिल्यानंतर ते खाली उतरवलं सुरुवात. या सगळ्या वस्तू, त्या दोन पादुका, टोपी, महाराजांची लंगोट, ते वस्त्र आणि ती खाटला, ज्योतिबा पाड्यांनी सांगितलं ती तुम्ही घेऊन जाते, तुमचंच आहे. महाराजांनी मला तशी आज्ञा केलेली आहे, हे सर्व काय तुम्ही घेऊन जायचं. त्या भक्ताला खूप आनंद झाला, अगदी गगनात मावेना इतका आनंद झाला. आणि ज्योतिबा पाद्यांना नमस्कार करून या सगळ्या वस्तू घेऊन तो पुन्हा निघाला तिथून. तो जो पुन्हा तिथून निघाला तो थेट सुरतला बाळकृष्ण महाराजांच्या मठामध्ये झाला या सगळ्या वस्तू घेऊन. बाळकृष्ण महाराजांना त्यांनी सांगितलं, महाराज बघा, मी तिथे गेलो, 2 दिवस राहिलो, तेव्हा मला एक खाटल्यावरती बांधलेलं दिसलं. ते आम्ही जेव्हा खाली उतरवलो त्या ज्योतिबाने सांगितलं, हे सगळं तुम्हाला देण्याची आज्ञा आहे महाराजांची, आणि ते सगळं मला दिलेलं आहे आणि मी तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे. आणि आता ह्याचं काय करायचं आणि काय नाही ते तुम्हीच ठरवायचे. तुम्ही मला गुरु समान आहात, तुम्ही माझे सद्गुरू आहात. त्यामुळे स्वामी आजोबांनी जे काय मला दिलेलं आहे ते तुमच्या पुढ्यात आणणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. बाळकृष्ण महाराजांनी त्या 2 पादुकांपैकी एक पादुका, स्वामी महाराजांची टोपी आणि वस्त्र, या 3 गोष्टी काढल्या आणि त्या ब्राह्मण भक्ताच्या हातात दिल्या आणि सांगितलं, ह्या वस्तू तुझ्या, ह्या तू स्वतःच्या घरी घेऊन जा. आणि बाकीच्या ज्या काय वस्तू होत्या, महाराजांची टोपी होती, आणखीन एक वस्त्र होतं, एक लंगोट होती, ती खाटला होती, हे सर्व काय स्वामी समर्थ महाराजांच्या त्या सगळ्या प्रासादिक वस्तू बाळकृष्ण महाराजांनी स्वतःकडे ठेवून घेतल्या. भक्त म्हणजे आज सुरतच्या मठामध्ये स्वामी महाराजांची टोपी आहे, स्वामी महाराजांचा लंगोट आहे, स्वामी महाराजांची ती खाटला आहे आणि मुंबईच्या मठामध्ये स्वामी महाराजांच्या त्या पादुका आहेत. तुम्ही दादरच्या मठात गेल्यावरती मूळ गर्भगृह सोडून जो तिथे एका कोपऱ्यामध्ये दुसरा आणखीन एक गर्भगृह आहे, ज्याला ते लोक तिथे सेवा रूम म्हणतात.
त्या सेवा रूम मध्ये जो स्वामींचा फोटो आहे तो पण बाळकृष्ण महाराजांनी स्थापन केलेला नाहीये, तो नंतर आलेला आहे. त्याच्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ करणार आहोत, तो फोटो कुठून आला, काय झालं ते. पण त्या पादुका ज्या चांदीच्या पेटीमध्ये ज्या ठेवलेल्या आहेत त्या चांदीच्या पादुकामधल्या पेटीतल्या ज्या पादुका, या दोन पादुकांच्या जोडापैकी एक पादुका आहेत त्या. समोरच त्या पादुकांचा फोटो सुद्धा आहे. त्यामुळे भक्तमंडळी, स्वामी समर्थ महाराजांच्या या दोन पादुकांपैकी एक पादुका बाळकृष्ण महाराजांकडे आल्या आणि एक पादुका जी होती ते बाळकृष्ण महाराजांनी त्यांच्या त्या ब्राह्मण भक्ताला दिल्या. आज त्याच्या घरी सुद्धा त्या पादुका आहेत. त्यांच्याबद्दल जास्ती इत्थंभूत न सांगण्याचं फक्त एकच कारण आहे, कारण त्यांच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ करणार आहोत. आजच्या पिढीला त्यांच्या जे काय महाराजांचे वेगवेगळे अनुभव खरोखर ते ऐकण्यासारखे आहेत, त्याच्यावरती सुद्धा आपण लवकरात लवकर एक व्हिडिओ करणार आहोत. तुर्तास आपला विषय असा आहे की स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका वटवृक्ष देवस्थानात अजिबात नव्हत्या का? पण होत्या तर त्या कुठे गेल्या? जर त्या होत्या तर त्या पूजेमध्ये का नाही लावण्यात आल्या? भक्त मंडळी, महाराजांचीच आज्ञा होती की त्या झाडावरती बांधून ठेवायची ती खाटला, आणि त्या खाटल्यावरती त्या पादुका होत्या, खाटल्यावरती ती टोपी होती. खरोखर महाराजांची कृपा म्हणून या सगळ्या गोष्टी आज मितीपर्यंत त्या व्यवस्थित टिकल्या. नाहीतर 34 वर्षाचा पाऊस, ऊन हे सगळं खाऊन सुद्धा त्या वस्तू प्रासादिकरित्या व्यवस्थितरित्या बाळकृष्ण महाराजांच्या मठामध्ये आज सुद्धा आहेत आणि त्या ब्राह्मण गृहस्थाच्या घरी सुद्धा आहेत. भक्त म्हणजे मग एक असा प्रश्न येतो जो मला कितीतरी लोकांनी विचारलेला आहे की आज या वटवृक्ष देवस्थानाच्या गर्भगृहामध्ये भल्या मोठ्या चांदीच्या पेटीमध्ये गाणगापूर सारख्या ज्या पादुका आहेत, जशा गाणगापूरला पादुका आहेत त्या कोणत्या? कारण त्या स्वामी महाराजांच्या पादुका म्हणूनच पूजल्या जातात. तर ह्याचा एक खुलासा करतो मी, अगदी ह्याच एपिसोडमध्ये करतो, कारण याच्यावरती आपल्याला वेगळा एपिसोड करण्या इतपत का खूप काही याच्याबद्दल सांगण्यासारखं नाहीये. या ज्या पादुका आहेत ज्या तुम्हाला डिक्टो गाणगापूरच्या पादुकांसारख्या दिसतात, चांदीच्या पेटीमध्ये सकाळच्या वेळेला त्या उघडल्या जातात, त्याच्यावर अभिषेक होतो, त्याची पूजा केली जाते, या पादुकांबद्दल सांगतो. भक्त म्हणजे अक्कलकोटात जुन्या राजवाड्याला अगदी लागून लगतच भंडारखान्याचा परिसर आहे. या भंडारखान्यावरती सुद्धा आपण एक एपिसोड केलेला आहे. या भंडारखान्यामध्ये एक दत्त मंदिर त्या काळातल्या अक्कलकोटच्या राजांनी स्थापन केलेलं. तुम्हाला अगदी गेल्या एपिसोडमध्ये सुद्धा मी सांगितलं की अक्कलकोटचा राजघराणं पिढ्यानपिढ्या एक अमुक एक दिवसाला गाणगापूरला जात असत. अगदी 2-3 दिवस तिथे दत्तप्रभूंना सेवा देऊन तृप्त होऊन पुन्हा माघारी अक्कलकोटला येत असत. गेले ज्याला मालोजी राजे जेव्हा तिथे गेले तेव्हा त्यांना दृष्टांत झाला मी तुझ्या गावात आलेलो असताना तू कशाला इथे येतोयस, तुझी सेवा मी तिथेच घेईन. आणि तेव्हा मालोजी राजांची एक खात्री झाली की स्वामी समर्थ महाराज हे दत्त अवतार आहेत, स्वामी समर्थ महाराज हे दत्त आहेत, हा दत्ताचा अवतार आहे. आणि नंतर ते गाणगापूरला जाणं त्यांनी सोडून दिलं. पण या पिढ्यानपिढ्या जी काय दत्तसेवा या राजघराण्याची घडली आणि त्याच्यातल्याच एका मालोजी राजांच्या पूर्वजांनी भंडारखान्यात हे दत्त मंदिराची स्थापना केली होती. आणि याच दत्त मंदिरामध्ये अगदी गाणगापूरच्या जशा पादुका त्या तशाच्या तशा पादुका या दत्त मंदिरामध्ये स्थापन केलेल्या. पुढे या परिसराकडे दुर्लक्ष झालं. जुना राजवाडा मोडकळीला आला. बाजूचं भंडारखान्यामध्ये सुद्धा जे काही कार्यक्रम चालायचे ते सुद्धा बंद झाले. मग या दत्त मंदिराची पूजा अर्चा सगळं सांभाळणं जरा थोडं मुश्किलच झालेलं. आणि इथे सुद्धा स्वामी महाराजांचं जे काही स्थान घडलं, जे काही ज्योतिबा पाध्येंनी जे काय तिथे ते स्थान केलेलं आहे, त्या स्थानावरती सुद्धा स्वामी महाराजांच्या पादुका नव्हत्या, म्हणजे त्यांच्या पूजेत तरी नव्हत्या. त्या झाडावरती ज्या होत्या त्याचं त्यांना स्मरण झालंच नाही कधी. महाराजांनी असं काय केलेलं की सर्वांनाच त्याचं विस्मरण झालेलं. त्याच्यामुळे या वटवृक्ष देवस्थानाच्या तिथे महाराजांच्या पादुकाच नव्हत्या. मग त्याच्यानंतर काही वर्षांनी ज्योतिबा पाध्येंनी महाराज जिथे बसत असत त्या स्थानावरती एक संगमरवरी स्वामी महाराजांच्या पादुकांची स्थापना केली. त्या पादुका उघड्यावरतीच होत्या. हैदराबादचे शंकर राजेराय ज्याला तिथे मठ बांधत होते स्वामींच्या आज्ञेने, त्यांच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ केलेला आहे बरं का. जो जो विषय तो त्या त्यावेळेला मी तो सांगतो, त्यांच्यावर आपण व्हिडिओ केलेला आहे. आणि त्या सर्व लिंक्स या व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळणार आहे. तुम्हाला कधी वाटलं की तो व्हिडिओ बघावा तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर हे शंकरराव राजेराय ज्यांना महाराजांनी आज्ञा दिली, त्यांच्या मठाचं तिथे जे काय बांधकाम होत होतं, जे बांधकाम चाललेलं, त्यांच्या मुलाने त्या वटवृक्ष देवस्थानाच्या खाली जिथे महाराजांचा वास असायचा, महाराज जिथे नेहमी बसायचे, आणि ज्योतिबाने तिथे त्या गोल संगमरवरी पादुका स्थापन केल्या, त्या पादुकांवरती देवळी केलेली आहे. ही जी देवळी आहे शंकरराव राजेरायांनी बांधून दिलेली आहे. त्यामुळे गर्भगृहामध्ये त्या भंडारखान्यातल्या पादुका ज्या होत्या, जे दत्त मंदिर पूर्णतः दुर्लक्षित होतं, तर त्याला अक्कलकोटच्या राजेसाहेबांनी त्या पादुका आणून वटवृक्षाच्या खाली ठेवल्या. कारण त्यांना स्वामी महाराज आणि दत्तप्रभू हे एकच होते. त्यांनी असा विचार केला की इथे स्वामी महाराजांची दत्तप्रभूंची पूजा होते, त्यामुळे हे जे दुर्लक्षित स्थान आहे तिथल्या पादुका आपण आणून इथे ठेवूया. नंतर हळूहळू पाहता पाहता त्याच्या भोवती चांदीची पेटी झाली. आज त्या पादुका खूप छानशा अशा चांदीच्या पेटीमध्ये तिथे आहेत.
आणि वटवृक्ष देवस्थानाच्या खाली ज्या काय पादुका आहेत त्या खुद्द ज्योतिबानी स्वामी महाराजांची आठवण म्हणून त्या पादुका तिथे स्थापन केलेल्या आहेत, की जेणेकरून लोकांना कळावं की महाराजांचा या स्थानावरती बैठक असायची. खूप लोकांचा गैरसमज आहे की तिथे जिथे याची वटवृक्षाच्या खाली छोटीशी जी देवळी आहे राजारायांनी जी बांधून दिलेली आहे आणि त्याच्या आतमध्ये ज्या पादुका ज्या आहेत तिथे महाराजांनी देह ठेवला. नाही भक्त म्हणजे तसं नाहीये. स्वामी महाराजांनी देह ठेवलेलं स्थान पाठी आहे, वटवृक्षाच्या पाठी, जिथे आज गर्भगृह आहे, जिथे शिवलिंगाची स्थापना झाली आहे, जिथे तो मुखवटा ठेवला जातो. त्यामुळे या दोन्ही पादुका ज्या आहेत या महाराजांकडून थेट आलेल्या नाहीयेत. आता प्रश्न कितीतरी वेळ असा येतो की ते नंतर मग तुम्ही शेजघरामध्ये जाता, तिथे स्वामी महाराजांचे खाटला आणि बिछाना आहे, त्याच्यावरती सुद्धा पादुका आहेत. त्या पादुका कुठच्या? तर भक्त म्हणजे त्या पादुका अलीकडे स्वामींच्या एका भक्तांनी तिथे दिलेल्या आहेत. त्याच्या आधी तिथे वेगळ्या पादुका होत्या, मग ह्या ठेवण्यात आल्या. आणि ती खाटला जी आहे ती खाटला महाराजांनी देह ठेवल्यानंतर ती बनवण्यात आलेली आहे. अक्कलकोटचे प्रख्यात पेढेवाले गणपतराव सूर्यवंशी यांच्या वंशजांनीच ते शेजघर बांधून दिलेले आहे. आणि शेजघर बांधून त्या शेजघरामध्ये खाटला वगैरे त्यांच्या वंशजांनी दिलेले आहे, सूर्यवंशीने. तसा तिथे बोर्ड सुद्धा आहे. त्यामुळे अक्कलकोटच्या वटवृक्ष देवस्थान हे कितीही जागृत असलं तरी तिथे स्वामी महाराजांच्या वापरण्यातल्या किंवा स्वामी महाराजांचे थेट संबंधित असलेल्या पादुका आज नाही आहेत. पण हे स्थान मात्र अत्यंत जागृत आहे. महाराजांचा तिथे सहवास आहे. आपण जेव्हा तिथे जातो तर गर्भगृहाच्या समोर अगदी एक सेकंद जरी हात जोडायला मिळालं तरी जोडा, बाहेर येऊन प्रार्थना करा, तुमची प्रार्थना फळास आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी समर्थ महाराजांचा वटवृक्ष देवस्थान, स्वामी समर्थ महाराजांची समाधी, स्वामी समर्थ महाराजांचा राजारायांनी बांधलेला मठ किंवा जोशी मठ म्हणा, हे महाराजांचे जेवढे जेवढे स्थान आहेत अक्कलकोटामध्ये ती सगळीच जागृत आणि त्याच्यात हे वटवृक्ष देवस्थान सुद्धा येतं. वटवृक्ष देवस्थान सुद्धा अत्यंत जागृत आहे. त्या त्या महाराजांच्या पादुका जिथे आहेत त्या आतमध्ये गर्भगृहामधल्या म्हणा किंवा वटवृक्षाखालील म्हणा, त्या सुद्धा तितक्याच जागृत आहेत जेवढ्या स्वामी महाराजांच्या मूळ पादुका जागृत आहेत. त्यामुळे कधी अक्कलकोटला गेलात तर असा विचार मनामध्ये आणूच नका की महाराजांच्या इथे मूळ पादुका नाही आहेत, खुद्द महाराज तिथे आहेत. भक्त म्हणजे गेल्या वेळचा माझा व्हिडिओचा करण्याच्या पाठी एक तो विषय होता, विशिष्ट विषय होता. आणि मी महाराजांचा शोध घेतो म्हणा किंवा महाराजांच्या बद्दल जे काय घडलं त्याचा शोध घेतो, तो कसा असतो शेवटी तर ऐतिहासिक असतो. महाराजांच्या बद्दल शोध काय घेणार, तेवढी तर आपल्या सामान्यांची तसं बघायला गेलं तर अवकाश सुद्धा नाहीये, आपण नाही करू शकत ते.
त्यामुळे महाराजांचा देह हा प्रत्यक्ष परमेश्वर देहधारी स्वरूपात तिथे जो वावरला, त्याला काय काय घडलं, त्यावेळेला त्या देहाने दिलेल्या पादुका किंवा त्या देहाशी संबंधित असलेल्या पादुका त्यांना मी स्वामी समर्थ महाराजांच्या मूळ पादुका म्हणतो, बरं का. आणि त्या मूळ पादुका स्वामी समर्थ महाराजांच्या विविध मठामध्ये कुठे कुठे आहेत याचाच मी वृत्तांत दिला होता. आणि त्याच्यात वटवृक्ष देवस्थानाचं नाव नसण्याचं कारण एकच आहे की महाराजांच्या देहस्वरूप हयातीमध्ये त्या इतिहासामध्ये महाराजांनी दिलेल्या पादुका आज तिथे खरोखर नाही आहेत, पण ते स्थान अत्यंत जागृत आहे. या सर्व स्वामी समर्थ महाराजांच्या मठ जेवढे जेवढे अक्कलकोटात आहेत त्यातला प्रत्येक मठ जेवढा जागृत आहे तेवढंच जागृत हे स्थान सुद्धा आहे. तिथल्या त्या वटवृक्षाने स्वामी महाराजांचा सहवास अनुभवलेला आहे, प्रत्यक्ष परब्रह्माचा सहवास अनुभवलेला आहे. त्यामुळे त्या वटवृक्षाचं दर्शन सुद्धा घेणं म्हणजे स्वामी महाराजांचं दर्शन घेतल्यासारखंच आहे. फक्त म्हणजे या नोटवरती आज इथेच आपण थांबूया. वटवृक्ष देवस्थानातील स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका हा जो सर्व माझ्या ज्या काही सबस्क्रायबर्सना म्हणा किंवा माझ्या प्रेक्षकांना जो संभ्रम होता तो मला तरी वाटतं आज त्याच्या पुढे तो राहणार नाही. त्याच्या पुढे आपण महाराजांच्या पादुका आहेत की नाही तर न विचार करता या वटवृक्ष देवस्थानाला जायचं आहे, कारण महाराजांनी समाधी इथे घेतलेली आहे, महाराजांनी देह इथे ठेवलेला आहे. ते वटवृक्ष ज्यांनी महाराजांना सदोदित सावली दिलेली आहे ते आज तिथे आहे. त्यामुळे कधी अक्कलकोटला जाल तर या वटवृक्षाला जा. त्या वटवृक्षा पाठचे जो काही गर्भगृह आहे तिथे ज्या पादुका आहेत चांदीच्या पेटीमध्ये त्याचं दर्शन घ्या. त्याच्यानंतर बाहेर या, वटवृक्षाखाली ज्या ज्योतिबा पाद्यनीच्या पादुका स्थापन केलेल्या आहेत त्याचं सुद्धा दर्शन घ्या. हात जोडा आणि मनसोक्तपणे अगदी नेहमीप्रमाणे म्हणा, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा.
तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.